रुपाले
काय तात्या?
इकडे
काय?
इकडे बस, तुला काम सांगायचं. ए बाय, तुझ्या झाली आजारी,
हा.
त्या सावकाराकडून जवळ म्या लाख सव्वा लाख रुपये कर्ज काढलं होतं, तेवढं करून तुझ्या बाई वटली नाही, पण तो सावकार सारखा चकरा मारीत
हम्म. हा रोजच येतो इथं.
आणि इडं आला का त्याला सांगायचं आहे का तात्या बाहेर कामाला गेले, पैसे देणार आहे त्याला, काही इडं लाड नको त्याच्याबरोबर.
हा. नाही.
हां, फक्त मी इडं आहे म्हणून सांगा जाऊ नको.
नाही नाही.
हं? कारण त्याचं याचा टाईम झाला का मी लपून बसत आहे, कारण आता ते ना पाहिलं ते खालतील एक वावर द्यायचं ठरवले, पण त्याला काही व्यवहार जमाना
काला वावर जाता त्याला.
नाही. नाही पण काय लोकांचं नको शिस्तारा आपल्याला, ते तिचे पैसे त्याच्या नाकोट टिचून देऊ. ते लय काय बोलत माणसामध्ये, त्या मला तर म्हण याव करीन त्याव करीन, बरं माणसात म्हण तुझ्या पुढलं घेऊन पळून जाईल म्हणून मी.
हा त्याची काय हे आहे काय?
हां, त्याच्याकरताय ना त्याच्यापासून जपून राहायचं.
तो येतोय रोज ह्या दाराला त्या दाराला येतच राहतो.
नाही सांगायचं म्हणा का तात्या घरी नाही बघा.
हा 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 हा.
जाऊ का मग? त्याचं याचा टाईम झाला, मी जातो कुठंतरी, माग काळ तोंड करतो.
इथंच कुठं हा बसून.
हां.
काय बाई सावकारने त्रास दिलाय माझ्या बापाला, रोज येतच राहतो इथं. आज तर काही दिसला नाही सावकार. बघू कामाला जाते माझ्या माझ्या आला तर पाहू. घरातले कामं पडले.
काय काय कोण दिसना ना बैड शिरपतराव दा दारात सगळे उघडे. हा इकडे दिसते बरं का. हा रुपाली दिसते. कुठे गेले शिरपतराव?
ते बाहेर गेले.
हा का?
तुम्ही अचानक कसे काय आले?
पैसे
ते देणार ते मला म्हणे, ते आले का त्यांना सांग की बाहेर कामासाठी गेले तर ते आलं तुम्हाला पैसे देणार आहे.
काय सांग. हा का?
ते तुमचा काहीतरी याचा व्यवहार चालू आहे ना शेताचा वावराचा.
हां हम्म, हम्म, हम्म. इकडे ये. किती किती दिवस चाट मारणार अशी? बस
नाही उभी बरी मी, नाही उभी बरी मी, बरी उभी मी, उभी बरी.
हा, बस ना. का रुपये भरी आहे? हा
तुम्ही बाहेर चला ना बोलायला, घरात नका.
नाही बाहेर नाही आता, आता बाहेर नाही निघणार मी. आता घरात घुसलो ना बी- पैसे वसूल केल्याशिवाय जाणार नाही आता.
तात्या म्हणे ते आले का तात्या बाहेर पाठवून दे.
ताते गेला उडत.
हा बोलायची तुम्ही काही माझ्या बापाला बोला त्या
हा मग बोलायला बोलायचे म्हणजे मग एवढे रिक्षा तर टाक पैसे.
देणार ते, देणार ते.
दीड लाख रुपये झाले, दीड लाख.
ते बोलले वावराचा व्यवहार चालू आहे म्हणे,
ए बाई अं, नाही काय ते मला आज व्याज तरी वसूल करू दे.
व्याज कुठून वसूल करू दे.
हा हा मी बरोबर वसूल करीन.
नाही माझा बाप घरी नाही, तुम्ही जा आता.
कस काय बाप घरी नाही? बाप घरी नाही म्हणजे काय? हा नाही बाप घरी नाही म्हणजे काय?
अहो माझा बाप घरी नाही आहे, तुम्ही येणार ना करू.
हा बाप घरी नाही म्हणजे काय?
तात्या
तात्या काय? काय तात्या? तात्या काय? तात्या काय?
ओ ऐक ऐका, अशी बळजबरी नाही करायची.
तात्या हा बळजबरी म्हणजे काच फायदा नाही, काच फायदा?
माझ्या बाप घरी नाही मग तुम्ही फायदा घेताय काय? हात सोडा तुम्ही, हात सोडा बरं. नाही आहे काय, हात सोडा सोडा.
काच फायदा?
नाही नाही हे चांगलं नाही बरं का माझ्या बापाला.
हा मी काय बरं बरं ऐकून तर घ्या ना.
तुम्ही हात तर सोडा, लांबून बोला.
हे दोन मिनटं ऐकतं सही. मला माहिती आहे तो बाप काय पैसे देत नाही. हं?
हा
तुलाही चांगल्यापैकी माहिती आहे तुमचे पैशाकडची एकदम मन मन चालू आहे, बरोबर आहे का नाही? मग हात हात धरला ना काय मग व्याज माफ करून टाकलं ना.
नाही नाही तात्या येते, तुम्ही तात्याशी बोलून घ्या.
ऐक ना, ऐक तर सही ना.
तुम्ही लांबून बोला, अशी उभी मी.
अगं अगं काही हरकत नाही आहे, मला माहिती आहे ते काय पैसे देणार नाही.
मग
माझं आहे ना तुझ्या लय मन बसेल पहिल्यापासूनच. ऐक ना, ते चकचक काय करू राहिली? हां
तात्या येते, तुम्ही बाहेर चला, बाहेर बोला.
नाही बाहेर नको, बाहेर लोक बाहेर नको ना, जाऊ दे, बाहेर लोक पाहते ना.
नाही चला बाहेर बोला, चला.
बरं ते मी जिकडे गेलो ना तिथं लोक कसं माहिती का, लयच ना नाव बदनाम होतात त्या माणसाचं.
तुमचा तुमचं असं नाव बदनाम आहे, तुमचं असं नाव बदनाम आहे.
सावकार जिकडे घुसला ना तिकडे समजून चालायचं कार्यक्रम झाला.
तात्याने सांगेल मला सगळं.
ऐक, मी डायरेक्ट आहे ना वरचं व्याज आहे ना डायरेक्ट ह्या महिन्याच कट करून टाकेल,
कसं काय
बरोबर कट करून टाकेल. तर फक्त हा म्हण, फक्त हा म्हणायचं, नाही म्हणायचं नाही.
काय हनुमंत सांगा ना काय. तात्याला बोलवते मी.
हां तात्याला म्हणून काय करणार आहे?
ओ तुम्ही सोडा बरं, बाहेर जाऊन बोला बरं.
हां सोडा म्हणजे बाहेर काय जायचं आहे आता? बाहेर काय बोलायचं?
तात्या येईल ऐकत जा जराशे.
काय नाही येत तात्या बित्या काय नाही येत. व्याज माफ करायचं की नाही?
व्याज देणार आहे माझा बाप.
बापाला परेशानी झाली तर मुलीला परेशानी होते की नाही?
अहो होती पण बोलले रे की देऊन टाकणार आहे.
मग हे बाय असे बी तुला दिवसाची इकडे आहे का नाही?
तुम्ही काय
ऐक तसं आहे ना, तुला काय करते इकडे अशी तुला लय दिवसाची इकडे ना.
तुम्ही हात काढा बरं,
हात काढा म्हणजे
हात काढा एक मिनिट.
मला भारी वाटायला.
मला नाही वाटत मी ते म्हणजे तुम्ही काय माझ्याकडं,
व्याज व्याज माफ करतो ना. अगं ऐक ना, असे बी नवऱ्याजवळ नाही ना
मग तुम्हाला काय प्रश्न पडला माझ्या नवऱ्याचा?
तर तुला तुला बी आठवण येत असेल ना?
मला नाही येत आठवण, आठवण नाही येत मला.
व्याज माफ करायचं की नाही?
करायचंय पण असं नाही.
मग कसं कसं जाऊ दे ना, तात्याला काय कळणार आहे ना.
तुम्ही दोन मिनटं मला सोडा तसं आहे.
ऐक ऐक तू ऐक ना, ऐक पुरे मग रोज येत जाईल.
ऐका ना, पूर्ण पैसेच कमी करा मग माझ्या तात्याला. हां
मग मी ते बाहेर गेले का असे ते त्यांना सांगायचं नाही.
रोज नाही, रोज नाही.
ऐक, पुरे पैसे माफ करून टाकेन, पुरे पैसे माफ करेन, पण ह्या टायमाला मी रोज येत जाईल.
पहा बरं का शब्द
हा शब्द. पण त्यांना काय सांगायचं, त्यांना सांगायचं सावकार येतो म्हणा. त्यांना काय म्हणायचं, बारा वाजता सावकार येत असतो, बारा वाजले का त्यांना दोन तास बाहेर काढून द्यायचं. ठीक आहे, माझं काम झालं का? <laughs> मग मी आहे ना जातील काम करून रोज.
माझ्या बापाला समजलं तर.
कोणाला?
माझ्या बापाला.
अरे काय आला ते थांबणारच का आला घर, जसं आज घरी नाही ना तसं सकाळी.
तुमच्या राखानीच गेले,
<laughs> मला माहिती मा दाखवणं चांगले चांगले घर सोडून पळून जाते.
तुमच्या राखाने गेले म्हणजे तात्या ते आलं का सांग तात्या बाहेर जाईल.
हा काय मग त्यालाच सांगायचं रोज सावकार, त्याने सांगितलं का रोज बारा वाजता येत जाते म्हणून.
तात्या इथंच कुठंतरी असेल, इथंच कुठंतरी असेल.
जाते ना, पण मग आपल्या जवळ तरी
नको तात्याला मला बरोबर नाही वाटत हे.
जाते मग ठीक आहे.
सावकार आलता,
आलता तात्या, कुठे गेले ते?
मी बाहेर गेलो म्हणलं मग चक्कर झाला, गेला का तू?
गेला तो नाही, त्याचं काय टेन्शन नका घेऊ तुम्ही आता.
का बरं?
त्याला माझ्या पद्धतीने बरोबर केलंय मी.
हा का, पण पैसे तू सोडणार आहे का तू?
त्याला मी पैसे तो सोडणार आहे, तो फक्त मला म्हणे की तात्याला सांग पैसे हळूहळू करून द्या, मग ते माझ्या पद्धतीने मी देणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, पोटभर जेवण करून इथं झोपत जा.
हं. नाही नाही, आता तुम्ही नाईन्टी पाव पिऊन जेवण येतं. लई टेन्शन होतं मला. ते पैसे का जाणे बघ, तुझ्या जगले असते तर काय सुख दुःख नाही.
खायला टेन्शन घ्या तुम्ही,
बरं ते आयला तर ते पैसे घालून नाही गेले ते.
काही टेन्शन नका घेऊ आता. तो बोललाय तो काय रोज येणार नाही.
नाही का?
नाही तुम्ही घरीच राहा.
बरं झालं, देव पावला.
बरं झालं, बरं झालं.
टेन्शनच नाही आता.
मग पैसे जावं तरी तो घेतली.
हा.
<laughs> चांगले चांगले. याला माहिती आहे पोराशी ब- बापाची किंवा का नाही पोर लागत नाही तर काय.
तुमच्या पैशासाठीच ना.
<laughs> नाही, चांगले. येऊ का मग?
हा, लवकर या आता.
हां हां.
गेलं बाई माझ्या बापाचं कर्ज मिटलं. सावकार सावकारला येडा काढत होता. चला आता मी जाते, कामधंदे करते. सावकार येईल उद्या परत डोकं खायला.